चला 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 चला, मला दाखवतो कोंडरा चिकन थाली. या.
कोंडुरा चिकन थाळी.
हो, कोंडरा वाडी आहे, कोंडरा बीच आहे.
अच्छा, कोणतं गाव आहे?
कोंडरा वांगणी गाव आहे, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. या या, हा आहे आपला कोंडऱ्याचा रस्ता.
असा बीच आणि असं चिकन कुठंच नाही मिळणार. कोंडुरा चिकन लय भारी. कोंडुराचं चिकन लय भारी.
हे भावा, आता मी पुन्हा पुन्हा येणार कोंडुरा चिकन खायला.
I love Kondura.
या, कोंडरा बीच बघितलात ना? या आता हॉटेल कोंडरा बीच बघायला. ते बघा हॉटेल कोंडरा बीच आमचं. या, तुम्हाला दाखवतो. या, हे बघा होडी बनवलेली आहे, सारवलेलं आहे सर्व. हे बसायला वगैरे तुम्हाला व्यवस्थित आहे. बेसिन आहे. तुम्हाला जेवायचं असेल तर चिकन थाली आहे, मच्छी थाली आहे, खेकडा थाली आहे, व्हेज आहे, सर्व भेटेल तुम्हाला. आणि वेंगुर्ल्याहून आम्ही आणून तिथे बनवतो. या बघा, हे बोट बनवलेलं आहे. तुम्हाला आईस्क्रीम हो बसायसाठी आईस्क्रीम हॉटेल सु सुद्धा सुद्धा तुम्हाला भेटेल.
बसासाठी.
आईस्क्रीम, अमूलचं कोल्ड्रिंक वगैरे सर्व भेटेल.
हां,
माझं नाव संतोष मुरणकर. हे आता पाडव्याला सुरू केलं आहे, पाडव्याला सुरू केलं आहे.
हॉटेल कोंडुरा बीच पाडव्याला. अरे वा, तुम्ही आता हे सगळं ही बोट पण तुम्ही तयार केली का?
हो, बोट आधी केलेली आहे ती.
अरे वा,
किती सिटिंग अरेंजमेंट आहे आपली बोटमध्ये?
हो, आता साधारण पंधरा लोक बसू शकतात त्याच्यात,
फुल फॅमिली
पंधरा लोक बसू शकतात.
फुल फॅमिली. पावसामध्ये वगैरे तुम्हाला पाणी वगैरे ओढायला येतं इथे, पाणी असतं इथे.
इथे पाणी असतं खाली. अच्छा,
म्हणजे आपण इथे बसणार आणि पाणी वाहत असणार.
बसणार हो, म्हणजे साधारण तुम्हाला बोट ही पाण्यात दिसणार.
हां. आणि हा लाकडी सातो आपला.
लाकडी साको बनवलेलं आहे. प्रायव्हेट जेवण आलेलं आहे आता.
आणि इकडे जेवण आणले आता.
आता ते तुम्ही देणार तुम्हाला सर्व.
हा, म्हणजे आपण
इथे आम्ही जेवण वर घरी बनवतो. इथे जेवायला वगैरे खाली बसून तुम्ही जेवू शकता.
अच्छा, वर आपलं घर आहे आणि चुलीवर बनतं सगळं.
घर आहे वरती माझं, तर तिथे चुलीवर आम्ही बनवतो जेवण. मालवणी पद्धतीचं जेवण भेटतं इथे.
अच्छा दादा, आणि हे आपलं हॉटेल कोंडुरा आहे, इकडे कोंडुरा बीच आहे.
हो,
कोंडुरा हे नाव कसं काय, म्हणजे आहे कुठे नक्की आपलं कोंडुरा? जर कोणाला खायला यायचं कुठे यायचं?
कुठे म्हणजे साधारण वेंगुर्ला करून बारा किलोमीटरवर आहे हे.
अच्छा
आणि इथून आल्यानंतर कोंडरा एक तिटा भेटणार, तिथून लेफ्ट मारला की डायरेक्ट तुम्ही कोंडरा बीचवर येऊ शकता.
मग हे काय आपलं वायंगणी?
वांगणी आमचं गाव, गावाचं नाव आहे.
हां
अच्छा, वायंगणी गावाचं नाव आहे आणि तुमची वाडी कोणी कोंडुरा वाडी आहे.
कोंडरा बीच हे वाडीचं नाव आहे, गावाचं बीच आहे. कोंडरावाडी आहे आणि कोंडरावाडीत हे कोंडरा बीच आहे, समुद्राच्या बाजूला असल्यामुळे ते कोंडरा बीच आहे.
हां. आणि तिथे नंबर दिलाय तुम्ही पाठीमागे.
हो, तो nine four two one zero one double five double seven हा नंबर आहे माझा.
अच्छा, मग या नंबर संपर्क केला त्यांना भेटून जाईल जेवण,
नंबर आहे, तुम्हाला ऑर्डर आम्ही देऊ शकतो, म्हणजे आधी ऑर्डर द्यावं लागणार, कारण आम्हा मच्छी वगैरे वेंगुर्ल्यावरून आणतो, कारण जवळ इथे भेटत नाही मच्छी, चिकन वगैरे काय असेल ते.
पण त्यांना ऑर्डर द्यावं लागेल अगोदर. हां,
आता आपण कोंडरा बीचची चिकन थाळी लावूया.
रस्सा
कोंडुरा चिकन रस्सा
ही आहे सोलकढी, कोंडरा सोलकढी. हे आहे चिकन सुक्का. हो, मालवणी मसाला आहे तो इकडे स्वतः चुनेरी बनवले आहे, पण मालवणी मसाला आहे, आम्ही स्वतः बनवतो घरी.
आणि चुलीवर बनलेलं दिसतंय हे.
सगळ्या घरचाच मसाला पूर्ण आहे. अरे वा,
हो, घरचाच मसाला आहे, आमच्याच शेतातला राईस आहे.
शेतातला राईस,
हो, हा आहे स्पेशल रस्सा आमचा,
कोंडुराचा रस्सा, कोंडुराचा चिकन रस्सा.
कोंडऱ्याचा रस्सा. ही आपली चिक थाळी तयार झालेली आहे. ही आहे आमच्या कोंडऱ्या बीचची स्पेशल चिकन थाळी.
हे कोंडुराची चिकन थाळी.
हो.
मंडळी, कोंडुरा बीचला मिळेल तुम्हाला ही स्पेशल अशी चिकन थाळी. काय खमखमाट सुटला आहे, जबरदस्त मसाल्याची कमाल आणि घरगुती त्यांचा शेतातला राईस जबरदस्त आहे. ट्राय करूया मंडळी हे कोंडुरा स्पेशल चिकन वायंगणीचं. इकडे चिक चपाती घेतलेलं आहे आपण, वारा आहे खूप. आणि हे बघा चपाती पण, हे बघा थिकनेस किती आहे, नारळ तिथे टाकला आहे याच्यामध्ये. कोंडुरा स्पेशल चिकन सुक्का हम्म वा, जेवणाची जी मजा आहे ना त्यापेक्षा दुप्पट मजा ह्या निसर्गाची आणि मोकळ्या हवेची आहे. छान लागते. सोबत इथे ग्रेव्ही आहे, चिकनची ग्रेव्ही. म्हणजे दादांचा जो व्यवसाय आहे ना तो ऑर्डर बेस आहे. तिथे ऑर्डर दिल्यानंतरच तुम्हाला ते बनवून देतात. त्याचा नंबर मी खाली दिलेलाच आहे, कमेंट बॉक्समध्ये पण आहे आणि स्क्रीनवर पण आहे, तुम्ही ट्राय करू शकता. ते बघा बोट आहे, बोटीमध्ये बसून तुम्ही जेवणाचा आनंद घेऊ शकता. आपल्या घरी साखू आहे, तिकडे समुद्र आहे. पावसाळ्यात आला तर अजून उत्तम. हे खाली सगळं पाणी वाहत असतं ह्याच्या. हम्म स्पेशल चिकन सुक्याचा पीस. वा, वरत आहे किमतीला. दादांना फोन करा आणि ते फिरायला तर कोंडुरा बीचला नक्की भेट द्या. खाली लिंगेश्वर मंदिर आहे, एक मस्त असा स्पॉट आहे. फक्त या, पण कचरा करू नका. मंडळी भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. Bye, take care, see you.